नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मार्फत महाराष्ट्रात सरळ सेवा भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून 30 जानेवारी 2025 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, एकूण 77 पदांच्या या वॅकन्सीज शिपाई, लिपिक आणि अधिकारी पदांसाठी भरल्या जात आहे, ज्यासाठी तुमचं वय 21 ते 38च्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. तुम्हाला परमनंट असा जॉब जर महाराष्ट्रात पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे marathi विषयातूनच तुम्हाला या ठिकाणी एक्झाम देखील देता येणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया यांच्या मार्फत परमनंट पद्धतीने वॅकन्सीज भरल्या जात आहे. मित्रांनो, एकूण 77 पदांच्या या वॅकन्सीज भरल्या जात आहे. महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला परमनंट असा जॉब पाहिजे असेल, सरकारी जॉब पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, या बँकेमार्फत द्वितीय श्रेणीतील 5 रिक्त पदं, तृतीय श्रेणीतील 47 तर चतुर्थ श्रेणीतील 25 पदं ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा पद्धतीने भरली जात आहे आणि यासाठी महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असलेल्या पात्र अशा उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. यामध्ये अर्ज तुम्हाला www.gondiadccb.co.in किंवा www.gondiadccb.in या संकेतस्थळावरून करता येणार आहे. या संकेतस्थळांच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. मित्रांनो, 22 जानेवारी 2025 पासून 30 जानेवारी 2025च्या सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकणार आहे. बाकीचे जे डिटेल्स आहे संपूर्ण ते वेळोवेळी तुम्हाला या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळांच्या लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेल्या आहे. आता मित्रांनो, उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. यामध्ये तुम्ही बघू शकणार आहात, 885 रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला पे करायचं आहे. हे परीक्षा शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त ऑनलाईन अर्ज भरताना तुम्हाला तुमचा email address, mobile number, Aadhaar card number अचूक मेन्शन करणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबर मार्फत बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. या व्यतिरिक्त अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर दिलेल्या क्रमांकावरती किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेस थ्रू तुम्ही बँकेमार्फत कम्युनिकेशन करू शकणार आहात. यामध्ये शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, तृतीय श्रेणी अधिकारी हे जे पद आहे या पदासाठी 5 वॅकन्सी दिलेल्या आहे. 25 ते 38 वर्षापर्यंत तुमचं वय असेल, कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदव्युत्तर पदवी मिळवली असेल, MSc ITचा कोर्स तुमचा उत्तीर्ण आहे आणि किमान 3 वर्षाचा बँकिंगचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकणार आहे. या व्यतिरिक्त MBA, GA, IIB, CA IIB किंवा GDC हे यासारखे कोर्स तुम्ही केलेले आहेत, तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. पुढचं पद तुमचं आहे लिपिक म्हणजे ज्युनियर क्लर्क हे पद आहे. 47 वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत लिपिक पदांच्या भरल्या जाणार आहे.
21 ते 38 वर्ष तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेची पदवी आणि MSCITचा कोर्स तुमचा उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. त्याचप्रमाणे जर मित्रांनो तुम्ही वाणिज्य शाखेची पदवी किंवा पदव्युत्तर पदवी मिळवलेली आहे आणि बँकिंग क्षेत्रातील लिपिक किंवा वरिष्ठ श्रेणीतील कामकाजाचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असेल तरी देखील तुम्हाला या ठिकाणी विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. पुढचं जे पद आहे शिपाई हे पद असणार आहे. 25 वॅकन्सीज या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत या पदाच्या भरल्या जाणार आहे. 21 ते 38च्या दरम्यान तुमचं वय असणं आवश्यक असणार आहे. या ठिकाणी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त इंग्रजी आणि संगणकाचं प्राथमिक ज्ञान म्हणजे थोडंफार नॉलेज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या शिपाई पदासाठी अप्लाय करू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो एकूण 77 वॅकन्सीज परमनंट पद्धतीने या ऍडव्हर्टाइजमेंट मार्फत या ठिकाणी भरल्या जात आहे, ज्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. आता मित्रांनो यामध्ये जे अंतिम निवड झालेले उमेदवार आहे अशा उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून शारीरिक क्षमताचे वैद्यकीय प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असणार आहे आणि निवड झाल्यानंतर 10 दिवसाच्या आत तुम्हाला रुजू होणं देखील या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. वेतन श्रेणी तुम्ही बघू शकता प्रत्येक पदासाठी या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निवड कार्यपद्धतीमध्ये सर्वप्रथम तुमची ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे. 90 प्रश्न असणार आहे, ज्यासाठी 90 गुण दिले जाणार आहे, म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी 1 गुण असणार आहे आणि 90 मिनिटाच्या कालावधी तुमचा हा परीक्षेचा असणार आहे. या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन चाचणी या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठी माध्यमातून ही परीक्षा तुम्हाला आता देता येणार आहे. मित्रांनो ऑनलाईन परीक्षा ही तुमची वस्तुनिष्ठ स्वरूपाची असणार आहे. या परीक्षेमध्ये निवड झाल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना 1:3 या रेशोनुसार कागदपत्र पडताळणी आणि मुलाखतीसाठी बोलावण्यात येणार आहे. मित्रांनो सर्वप्रथम तुमचं कागदपत्र पडताळणी या ठिकाणी केली जाणार आहे. यासाठी कोणकोणते कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे त्याची संपूर्ण लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. यामध्ये शैक्षणिक अर्हता असल्याचं प्रमाणपत्र, जन्मदिनांकाचा पुरावा, MSCIT प्रमाणपत्र, टंकलेखन, लघुलेखन प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र, उमेदवारांना अर्जात उल्लेख केलेले सर्व प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्यानंतर कोणत्या महिलांच्या नावात बदल झाला असेल तर नाव बदल झाल्याचं प्रमाणपत्र, जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांचा प्रकल्पग्रस्तात दाखला जर तुमच्याकडे असेल तर घेऊन जायचं आहे. हे सर्व कागदपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जायचे आहे आणि त्यानंतर मित्रांनो तुमची मुलाखत देखील या ठिकाणी घेतली जाणार आहे. 10 गुणांची ही मुलाखत असणार आहे, ज्यामध्ये 5 गुण जे आहे ते तुमचे शैक्षणिक अर्हतेनुसार दिले जाणार आहे आणि 5 गुण जे आहे ते मौखिक मुलाखतीसाठी दिले जाणार आहे. शैक्षणिक अर्हतेचे जे 5 गुण दिले जाणार आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो अंतिम निवड सूची तुमची तयार केली जाणार आहे. ही निवड सूची जी आहे ती तुमचे ऑनलाईन परीक्षेत मिळवलेले एकूण गुण आणि मुलाखतीला मिळवलेले एकूण गुण, म्हणजे ऑनलाईन परीक्षेचे 90 गुण आणि मुलाखतीचे 10 गुण असे 100 गुणांपैकी तुमची अंतिम निवड सूची या ठिकाणी तयार केली जाणार आहे. त्याचबरोबर प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाणार आहे.
आता यामध्ये मित्रांनो जॉईन केल्यानंतर 1 वर्षाचा तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या पिरियडमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला पेमेंट दिलं जाणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मात्र या वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी परमनंट केलं जाणार आहे आणि नियमित भत्ते आणि नियमित पगार बँकेमार्फत तुम्हाला दिला जाणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता 885 रुपये इतका असणार आहे. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. ऑनलाईन परीक्षेसंदर्भात उमेदवारांना काही महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत तर तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. आता अर्ज तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन करायचा आहे. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं आवश्यक असणार आहे. रजिस्ट्रेशन करताना ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, जी पण इन्फॉर्मेशन विचारली ती तुम्हाला व्यवस्थित फिलअप करायची आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्हाला व्यवस्थित फिलअप केल्यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पेमेंट करून पूर्ण करायची आहे. अशा पद्धतीने मित्रांनो लवकरात लवकर म्हणजे 30 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज जो आहे तो पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याची साईज किती असली पाहिजे, त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी बघायला मिळणार आहे. मित्रांनो अर्ज करताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊनच येत असतो. So thank you for watching.